आपल्या अनेक विविध मागण्यांना घेऊन धुळ्यामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून राज्यातील विविध ठिकाणांहून जवानांनी एकत्र येत आंदोलनाला सुरुवात केली आहे. भीक मागो, अन्नत्याग अशा प्रकारची आंदोलनं या जवानांकडून केली जाते आहे. सव्वीस जानेवारीला आत्मदहन करण्याचा इशारा देत पाकिस्तानमध्ये शिक्षा भोगून आलेल्या जवान चंदू चव्हाण यांच्यासह अनेक बरखास्त करण्यात आलेल्या जवानांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता. यावेळी या आंदोलनाची दखल घेत अन्नत्याग आंदोलनाच्या सहाव्या दिवशी पालकमंत्री जयकुमार रावल यांनी या जवानांना भेट देऊन शासनासोबत बैठक घडवून आणू आणि तुम्हाला न्याय मिळवून देऊ असा विश्वास दर्शवला. मात्र अनेक दिवस उलटूनही पालकमंत्र्यांकडून कोणत्याही प्रकारच्या बैठकीचं नियोजन न करण्यात आल्यानं पुन्हा एकदा जवानांकडून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. याबाबत आंदोलक जवानांकडून अधिक माहिती देण्यात आली आहे.
जय हिंद, वंदे मातरम. आम्ही सव्वीस जानेवारीला अन्नत्याग उपोषणला सहाव्या दिवशी आम्हाला पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं, जयकुमार रावल यांनी. त्यांनी सांगितलं होतं की आम्ही दिल्लीला मिनिट मंत्री मंत्रिमंडळ मंदिरामध्ये तुम्हाला हे लावू बुवा, मिटिंग लावू. पण ती मिटिंग न लावता त्यांनी आम्हाला आज रस्त्यावर परत सोडून दिलेलं आहे. तीस तारीख गेली, नंतर आम्हाला वाटत होतं आमची मिटिंग लागेल, पण काही मिटिंग लागली नाही. आज पंधरा लाख सैनिक जे देशद्रोहीसारखं जीवन जगतायत, तुम्ही बघता माझ्यासमोर उदाहरण इथं अपंग आहे पायाने, अकरा वर्ष देश सेवा घरी, त्यांना पेन्शन नाही, त्यांना देशात नोकरीचा अधिकार नाही. कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आम्ही जे गुलाम मैदान, आझाद मैदान म्हणतात त्याला गुलाम मैदान म्हणतो आणि त्या गुलाम मैदानापाशी आम्ही न्याय नाही मागणार. आम्ही आता धुळ्यापासून पदयात्रा काढलेली आहे आणि पुढे आम्ही रस्ता रस्ता टप्प्याटप्प्याने पुढे वाढत जाऊ आणि सैनिकांची, पीडित सैनिकांची संख्या लाखोने होणार आहे. आणि आम्ही सरकारपासनं, राज्य सरकारपासनं मान सन्मानाने आर्टिकल एकवीस प्रमाणे राज्य सरकारपासनं नोकरी घेऊ आणि ज्या जवानांना सेवेतून काढलेलं आहे त्यांना पेन्शन मिळावी यासाठी आमची न्याययात्रा निघालेली आहे. यामुळं अखंड भारतामध्ये ही न्याययात्रा चालणारच आहे, पण भारताचा सैनिक ज्याला देशद्रोही केलेला आहे त्याला देशभक्त करण्यासाठी आम्ही न्याययात्रा काढलेली आहे. आणि आता जय जवान जय किसान नारा, हा नारा प्रत्येकाला आठवण करावा लागेल आणि सैनिकांमागं खंबीरपणे उभं राहायचं प्रत्येक नागरिकाने. आणि आम्हाला जेवण खावण रस्त्याने तुम्ही खाऊ घाला, आम्ही ही यात्रा तुम्हालाच वाचवण्यासाठी या गुलाम गुलाम भारताला आझाद करायचं आहे, त्यासाठीच आम्ही ही यात्रा काढलेली आहे. भारत माता की जय.
दरम्यान गेल्या अनेक महिन्यांपासून राज्यातील विविध देशसेवेमधून बरखास्त करण्यात आलेले आणि अन्याय झालेले जवान धुळ्यामध्ये दाखल होऊन चंदू चव्हाण यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवतात. दिवसागणिक जवानांची संख्या वाढत असल्याचं बघायला मिळत आहे. दरम्यान शासन आणि प्रशासनानं या जवानांच्या मागण्यांची दखल घेत त्यांना न्याय देण्यात यावा, अशी चर्चा आता सर्वसामान्य नागरिकांमध्ये देखील सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.